आपले जिल्ह्याचे युवक अध्यक्ष सुरेंद्र पवारने त्यांचे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याचं जाहीर केलं. म्हणजे इतके दिवस या भागापुरतं युवकांची संघटना होती, आता त्याला पूर्ण जिल्ह्यात फिरून युवकांची संघटना करावं लागणार आहे, आणि देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये आपल्या युवक लोकांना आणावं लागणार आहे.
करावी लागणार. बरोबर आहे.
कारण युवक लोक तुम्ही जे मनात आणता ते होतं, तुम्ही जे करता ते होतं, कारण तुमची संख्या जास्त आहे, धडपड करणारे तुम्ही आहे, तुमच्या मनात जिद्द आहे.
बरोबर आहे. निकाल.
सोलापूरचे युवकचे जिल्हा अध्यक्ष सुरंजय दादा पवार यांनी 2 मिनिटांना आपल्या शुभेच्छा देणार, ते 1 मिनिट ऐका.
दादा बोला. हा बोला. ए व्हॅल्यूम आवाज बिड रे.
आज मी म्हेत्रे साहेबांच्या कडनं तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसच्या नात्याने जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी नियुक्ती करत आहे.
एक नंबर.
धन्यवाद. महाराष्ट्र राज्याचे भूषण माजी गृहराज्यमंत्री म्हेत्रे साहेब आपल्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त आल्याबद्दल आम्ही सदैव आपले ऋणी आहोत.
बघा साहेब इकडं.
माननीय रोहितदादा सावकार, अप्पू सावकार, कुंभारीचे सावकार यांचा सुद्धा वरद हस्त लाभलेला आहे.
माननीय श्री विश्वास जवळगे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांनी विश्वास जवळगे यांना मोठा गिफ्ट दिलेला आहे, तरी काँग्रेसच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो.
Happy birthday to you, day to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. ए चाकू चाकू
हॅलो, युवक जिल्हा उपाध्यक्ष दिल्याबद्दल
बहुत ही खूबसूरत है भाई, बहुत ही खूबसूरत.
विश्वास जवळगे मित्र परिवारतर्फे धन्यवाद. माननीय श्री विश्वास जवळगे यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून विश्वास जवळगे मित्र परिवारतर्फे
घ्या घ्या घ्या, चाकूच भूल के थे भाई. लावा लावा.
हॅलो, माजी गृहराज्यमंत्री मेत्रे साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे विनंती करतो.
अरे हळू हळू हळू, केक तुटेल, केक तुटेल. बहुत ही खूबसूरत है भाई.
आज आपण आपले तरुण सहकारी मित्र विश्वास जवळगे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय अप्पासाहेब बिराजदार, पंचायत समिती सदस्य माननीय गणेश असलेजी, रोहित पवारजी, रवीजी, आपले लिंबी चिंचोळी गावचे सर्वच मान्यवर नेतेगण, उपस्थित तरुण मित्रांनो, वाढदिवस साजरा करत असताना आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहकारी मित्र सामाजिक राजकीय कार्यामध्ये काहीतरी कार्य करत आहे, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्व मित्रमंडळांनी मिळून हे वाढदिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. स्तुत्य उपक्रम आहे, चांगला आहे. कोणतरी चांगलं काम करत असताना वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना एक आशीर्वाद रूपी सत्कार करून त्यांच्या पाठीवर आपण थाप मारलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये.
बराबर है,
मी बघितलं त्यांचं काम, एकदा कुठलं तरी काम त्यांनी हातात घेतलं, मनावर घेतलं, गडी दिवस रात्र राब राब करत असत, कष्ट करायची तयारी आहे, सामाजिक कार्य करायची तळमळ आहे.
बराबर है.
असलंच युवकांची आपल्याला गरज आहे, देशाला गरज आहे.
बराबर है.
आम्हाला पण माहीत पाहिजे किंवा युवकांच्या डोक्यात काय आहे, युवकांचं काय विजन आहे, उद्देश आहे, ते कुठल्या दिशेने चाललेले आहेत. चांगल्या दिशेने चाललेले असताना तुम्हा आम्हाचं कर्तव्य बनतं की त्यांच्या त्या कामामध्ये आपण सहकार्य करायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आपण प्रोत्साहन नेहमी त्यांना देत आलात त्याबद्दल तर काय शंका नाही, पण भविष्य काळामध्ये अजून त्याला फार मोठं काम करावं लागणार आहे. खरंच आत्ताच आपले जिल्ह्याचे युवक अध्यक्ष सुरेंद्र पवारनी त्यांचे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याचं जाहीर केलं. म्हणजे इतके दिवस या भागापुरतं युवकांची संघटना होती, आता त्याला पूर्ण जिल्ह्यात फिरून युवकांची संघटना करावं लागणार आहे आणि देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये आपले युवक लोकांना आणावं लागणार आहे.
करावी लागणार. बरोबर आहे की,
कारण युवक लोक तुम्ही जे मनात आणता ते होतं, तुम्ही जे करता ते होतं, कारण तुमची संख्या जास्त आहे, धडपड करणारे तुम्ही आहे, तुमच्या मनात जिद्द आहे.
बरोबर आहे की. निकाल रहा.
हे सगळं करण्यासाठी आपण युवकांनी एकत्र येणं काळाची गरज बनलेली आहे.
बराबर है,
कारण आज युवक लोकांना हाताला काम नाही, म्हणून युवकांच्या लोकांना हात डोकं रिकाम आहे, नुसतं ते व्हॉट्सअपवर इकडे तिकडे काहीतरी करत बसतात दिवस तरी.
हम्म.
म्हणून ते म्हणतात ना, जो लोक खाली दिमाग शैतान का घर म्हणून यांचं डोकं रिकामं ठेवायचं नाही, यांचा हात रिकामं ठेवायचं नाही, यांना कुठल्या तरी कामात आपण गुंतवायला पाहिजे.
हम्म.
हे गुंतवण्याच्या कामासाठी जे जे सहकार्य लागेल ते विश्वास जवळीला निश्चितपणे आम्ही देऊ. त्यांनी जोमाने काम करावं. वाढदिवसाच्या निमित्ताने परत एकदा मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य मिळो, चांगलं आयुष्य मिळो, असंच त्यांचं भरभराटी प्रगती होत जावो, एवढंच या प्रसंगी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माशाअल्लाह, बहुत ही खूबसूरत हुआ भाई.
धन्यवाद सर, तुम्ही माझ्या वाढदिवसाला आलात, सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि सर्व माझे सहकारी आप्पासाहेब बिरंजदार, गणेशभाई, तसेच रोहित सावकार, रवी भंडगाव बॉस आणि आमच्या गावचे पाटील आणि सर्व ग्रामस्थ माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिले आणि कायम माझ्यावर प्रेम केला आणि गावातले लोकही माझ्यावर खूप प्रेम करतात. हे त्यांनी केलेल्या प्रेमाचं ताकद मला मिळतं आणि मी समाजामध्ये काम करत असतो. आणि आज वाढदिवसानिमित्त जे तुम्ही जिल्हा युवक उपाध्यक्ष म्हणून माझी निवड केलाय त्या पदाला मी वावगं ठरेन, त्या पदाला मी जाणीवपूर्वक त्या पदाचा योग्य उपयोग करून समाजामध्ये आणि युवकांमध्ये संघटन करेल आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये युवकांची एक चांगली फळी तयार करेन असं तुम्हाला रेवण सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करून
माशाअल्लाह,
शब्द देतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत ही खूबसूरत हुआ.